मी त्याला म्हटलं नाही म्हटलं, मी किती म्हटलं त्यांना नाही.
आज जे बुद्धगया महाबोधी महाविहार ऐक्याचं जे आंदोलन आहे, ज्येष्ठ समाजसेवक शूरेश गायकवाड यांच्या वतीनं माझं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे. माझी भारत सरकार, प्रशासन, विरोधी पक्षांनी, सत्ताधारी म्हणा यांना विनंती आहे, जर बुद्धगया महाबोधी महाविहार आणि सम्राट अशोकाच्या काळातील जर बुद्ध पवित्र स्थळं जर बौद्धाच्या ताब्यात जर दिली असती तर देशामध्ये शांतता पसरली असती आणि जे सध्या जे देशामध्ये चाललं आहे, जे जनता भयभीत आहे, तर त्यामध्ये लोकांना एक म्हणजे हिंमत भेटली असती आणि हा देश पुढे गेला असता. दुसऱ्या बाजूनं बाबासाहेबांचे स्वतंत्र मतदारसंघ लागू केल्यामुळं, न लागू केल्यामुळं हा संविधानाचा ढाचा पूर्ण कोलमडून गेला आहे आणि म्हणून त्यामुळे भारत देशाचे जे सैन्याधीश आहेत त्यांच्यावरती बूट फेकून त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला आहे. तर जर या देशात जर वाचवायचं असेल तर स्वतंत्र मतदारसंघ आणि बुद्धगया महाबोधी महाविहार हे मुक्त होणं आज काळाची गरज आहे. ते जर मुक्त केलं तर या देशामध्ये सुखशांती नांदेल, न्याय, समता आणि बंधुत्व तत्व हा भारत देश महासत्ता होईल. म्हणून बौद्ध नेत्यापासून जो बहुजन समाज आहे, पूर्ण भारत देशाने आहे, त्यांनी एका लक्ष केंद्रित करायला पाहिजे, अशी मला आजच्या दिवसानिमित्त सगळ्यांना विनम्र आवाहन करायचं आहे. आणि अशाच प्रकारे हे आंदोलन यशस्वी करावं आणि सरकारच्या वतीनं हे लवकरात लवकर बुद्धगया मुक्त करावं आणि या देशामध्ये सुखशांती नांदावी आणि त्या देशामध्ये फार मोठी क्रांती घडेल आणि त्यांचे दुष्परिणाम तुम्हालाच भोगावं लागेल. त्यामुळे पुन्हा पुन्हा विनंती आहे का हे सम्राट अशोकाचं भारत घडवायचं आहे, तर लवकर लवकर करावं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.